कृष्णामाईच्या काठावरती आपण सांगलीला आंदोलन चालवलं. बाबांनी त्या ठिकाणी आपल्या कित्येक तरुणांच्या सोयी सुविधा केल्या. कालच्या दिवशी ज्या माझ्या माता भगिनी या ठिकाणी आलेल्या होत्या, त्या ताई तिथे बोलल्या, त्यांनी प्रश्न केला, तर मी माझा एक प्रशिक्षणार्थी म्हणून आणि त्या ताईचा बांधव म्हणून मला त्या ताईला एक प्रश्न विचारावा असं वाटतो. माझी ताई, तू या नेतृत्वांना दरवेळीस तिथे उभं राहून प्रश्न विचारतेस, पण तू एक प्रश्नाचं उत्तर दिलंस का? तुझी सोय सांगलीमध्ये झाली, तुझी सोय आझाद मैदानामध्ये झाली, नवे नवे तर अनेक ठिकाणी तुझी सोय झाली, पण नाशिकची तू प्रॉपर होतीस. तू या आंदोलनासाठी तुझं काय योगदान दिलं? या प्रश्नाचं आम्हाला उत्तर दे. या प्रश्नाचं उत्तर दे. आणि यासाठी मी ही माफी मागतो, कारण की तुम्ही सगळ्या माझ्या महाराष्ट्रातील माता भगिनी माझ्या या खानदेशाच्या भूमीमध्ये आलेल्या आहेत, पण आम्ही आमच्या परीने तुमची काही मदत करू शकलो नाही. हा खरंच आमचा एक चुकीचा असा मायनस पॉइंट आहे. म्हणून माझ्या ताईला सांगणं आहे, परत परत येऊन तू नेतृत्वाला प्रश्न विचारू नकोस. तू या तुझ्या खानदेशाच्या भूमीमध्ये आल्यावरती आंदोलनासाठी काय सहकार्य केलं? माझ्या माता बहिणींना तू विचारलं का इथे तुमची प्रसाधनांची काही सोय होत आहे का? एक तू तरुणी म्हणून बोलतेस, तसं माझ्या माता भगिनीला तू विचारलंस का? हे तुझं कर्तव्य आहे. प्रश्न तुला नेतृत्वाला काय प्रश्न विचारतात? माझ्या त्या बहिणीला सवाल आहे, नेतृत्वाला काय प्रश्न विचारते जे तुझ्यासाठी भांडण करतायत आणि तू त्यांना प्रश्न विचारते. अरे विचारायचाच असेल प्रश्न, अरे विचारायचाच असेल प्रश्न तर त्या तुझ्या जिल्ह्यातल्या 4 मंत्र्यांना विचार, जे या देशाच्या विधान भवनामध्ये बसलेले आहेत. ए ताई, विचारायचाच असेल प्रश्न तर त्या छगन भुजबळला विचार, विचारायचाच असेल प्रश्न तर त्या दादा भुसेंना विचार, अजून विचारायचा असेल प्रश्न तर त्या नरहरी झिरवळांना विचार. इतके लोक तुझ्या जिल्ह्यातले या राज्यातल्या मंत्रिमंडळामध्ये आहेत, त्यांना तू प्रश्न विचार. तू प्रश्न या नेतृत्वाला काय विचारतेस? अहो ते लोक आपल्यासाठी एवढा संघर्ष करतायत काय हो? बाबा पश्चिम महाराष्ट्रातले, बाबा पश्चिम महाराष्ट्रातले आदरणीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब हे मराठवाड्यातले, असे नेतृत्व तुमच्या आमच्यासाठी संघर्ष करतायत. अहो त्या लोकांना तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, परमेश्वराच्या कृपेने आई वडिलांच्या आशीर्वादाने त्या लोक इतके समृद्ध आहेत. तर एसीच्या याच्यामध्ये झोपणारे, एसीच्या गाड्यांमध्ये फिरणारे लोक आज इतक्या माइन डिग्रीच्या या तापमानामध्ये आपल्यासाठी इथे बसलेले आहेत. ही देखील मित्रांनो तुम्ही आम्ही दखल घेतली पाहिजे. आणि त्याही उपरोक्त सांगायचं झालं तर दराडे सारखा शिक्षक आमदार या जिल्ह्यामध्ये आहे साहेब.